Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मालुत जातककथा. एकदा बोधिसत्व तपस्वी होऊन एका टेकडीच्या पायथ्याशी राहत होता. त्यावेळी त्या पर्वताच्या एका गुहेत एक सिंह आणि वाघ परस्परांशी मित्रत्वाने एकत्र राहत होते. पण एके दिवशी त्या दोघांत थंडीच्या विषयावर जोरात भांडण झाले. वाघाचे म्हणणे थंडी कृष्णपक्षांत वाढत असते असे होते, तर सिंह थंडी शुक्लपक्षांतच वाढते असे म्हणे. त्या दोघांचे भांडण विकोपाला जात असताना ते दोघेही बोधिसत्वाजवळ जाऊन त्याला म्हणाले, भो तापस, आमच्या ह्या भांडणाचा योग्य निकाल लावा. बोधिसत्वाने प्रथम त्यांचे भांडण कशा संदर्भात होते हे नीट समजावून घेतले आणि त्या दोघांना म्हणाला, कृष्णपक्ष असो किंवा शुक्लपक्ष असो, ज्यावेळी वारा वाहत असतो त्यावेळी थंडी वाढत असते. म्हणून थंड वारा हेच थंडीची अधिक बाधा होण्याचे कारण होय. तेव्हा काही अंशी आपणा दोघांचे म्हणणे खोटे नाही. ह्या भांडणात कोणाचाही पराजय झाला नाही असे मी समजतो. बोधिसत्वाच्या उपदेशाने त्या दोघांची तुटू पाहणारी मने पुनः मिलाफ झाली. ज्या गोष्टी संबंधाने वाद होतो तिचे खरे कारण समजले असता कितीतरी भांडणे मिटतील. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.